पुणे पोलिसांनी कोंढवा परिसरात बेकायदेशीर दारूविरोधात केलेल्या कारवाईदरम्यान मोठ्या प्रमाणात रोकड जप्त केली आहे. ही रोकड एका बंद कपाटात आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून सदर रकमेचा स्रोत काय आहे, तसेच ती बेकायदेशीर व्यवसायाशी संबंधित आहे का, याचा तपास सुरू आहे. या प्रकरणी संबंधित व्यक्तींची चौकशी करण्यात येत असून पुढील कारवाई तपासाअंती करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
आज कोंढवा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये काकडे वस्ती गल्ली नंबर 2 या ठिकाणी माझे डीबीचं पथक व त्यांचा स्टाफ असे सर्वांनी मिळून एक गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यावरून एक प्रोव्हिशनची रेड केलेली आहे. सदर रेडमध्ये एकूण प्रोव्हिशनचा 2 लाखाचा माल मिळून आला, तसेच रोख रक्कम 1,41,000 ही मिळून आली. तर सदर पथकाने आणखीन काही दारूचा साठा वगैरे मिळतो का काय म्हणून त्या घरामध्ये सर्च केला असता त्या ठिकाणी अजून काही रक्कम मिळून आली. तर ही सर्व आम्ही दोन पंचासमक्ष जप्त केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये जी रक्कमची अमाऊंट जी आहे ती टोटल 1,85,000 इतकी असून आणि 2 लाखाचा प्रोव्हिशनचा माल हा आम्ही या ठिकाणी जप्त केलेला आहे.